नमस्कार, मी Seema Shinde, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी केलेलं आहे मटर पनीर एकदम सोप्या पद्धतीनं. चला तर सुरुवात करूया. आज मी करणार आहे मटर पनीर. 250 ग्रॅम ही पनीर आणलेलं आहे, पनीरचे काप केलेले आहे. आता आपण गरम पाण्यात हे पनीरचे तुकडे टाकणार आहे. हे गरम पाणी आहे. पनीरची भाजी एकदम सॉफ्ट व्हायला पाहिजे म्हणून आपण गरम पाण्यात आधी पनीर टाकलेलं आहे. आता हे 5 मिनिट आपण असं म्हणजे एकदम असा वास वगैरे नको यायला म्हणून आपण हे गरम पाण्यात आपण पनीर टाकलेलं आहे. आता 5 मिनिट आपण असंच गरम पाण्यात ठेवणार आहे. नंतर एका चाळणीत काढून घ्यायचं. आता आपण थोडं हलकंसं पनीर फ्राय करून घेणार आहे. कढई ठेवली आहे आणि तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. हलकासे आपण फ्राय केलेले आहे, झालेले आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता पनीरची भाजी करूया आपण. हे मटर पनीर मसाला मिक्स रेडीमेड आणलेला आहे, सुहाना मसाला आहे. मी पेस्ट केलेली नाही आहे मसाल्याची. चला तर आता आपण भाजी करूया. याच कढईमध्ये मी भाजी करणार. तेल उरलेलंच आहे, आपण पनीर फ्राय केलेलं आहे. एक मसाला पान आणि कलमी आपण तेलामध्ये आणि टमाटर पेस्ट केली आहे थोडी. हा सुहाना मसाला पूर्ण पॅकेट असं टाकणार आहे मी तेलामध्येच. सुहाना मसाला तेलात 2 मिनिट झालेला आहे. कस्तुरी मेथी, जिरं पावडर, थोडं धने पावडर, तिखट आणि हळद, दही टाकलेलं आहे 2 चम्मच. दह्याने टेस्ट खूप छान येतो आणि खूप मस्त सुगंध सुटलेला आहे. छान तेल सुटलेलं आहे. मीठ आणि कोथिंबीर थोडी तेलातच मी टाकली आहे मसाल्यामध्ये.
छान सुगंध सुटलेला आहे. आणि हे हिरवे वाटाणे. तर 5 मिनिट याला तेलामध्ये होऊ द्यायचे आहे. 5 मिनिट आपण छान वाटाणे, हिरवे वाटाणे आपण तेलामध्ये होऊ दिले. फ्राय केलेलं आता आपण पनीर टाकणार आहे. थोडा पनीर मसाला, आणि गेवी आता पातळ आपण आपल्या इच्छेप्रमाणे कमी जास्त करू शकतो. त्याला 5 मिनिट उकळी येईपर्यंत आपण झाकून ठेवूया. मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे. ग्रेव्ही एकदम परफेक्ट मस्त झालेली आहे गाडी. थोडा सांबार टाकते. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. धन्यवाद.